किती छान आणि किती सॉफ्ट असे मस्त झालेले आहेत. तर डाळ भात बरोबर खायला तर खूपच छान अप्रतिम असे. मी स्वतःच ट्राय करून बघते खरंच. खूप छान, खूप मस्त. नमस्कार, मी लता, लताज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर आज मी बनवणार आहे बंगालमध्ये फेमस असं बेंगुन भाजा आणि मराठीमध्ये त्याला बोलतात वांग्याचे काप. तर चला तर आपण सुरुवात करूया. मी एक वांग घेतलेलं आहे. तर काप कसे बनवायचे त्यासाठी लागणारे साहित्य पण दाखवते तुम्हाला.
वांग्याचे
मी घेतलेला आहे जिरा पावडर, धना पावडर, कॉर्नफ्लॉवर पावडर, मीठ घेतलेलं आहे, लाल मिरची पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे आणि बेडगी मसाला घेतलेला आहे, बेडगी मिरची मसाला घेतलेला आहे. तर तुम्हाला हे वांग मी कट करून दाखवते. तर मी हे वांग स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आपण त्याला गोल कटिंग करून घेऊया. तर मी गोल कटिंग करून दाखवते तुम्हाला. पहिला हा देठ आपण साईडला करूया आणि गोल असं छोटे छोटे काप करून घेऊया. खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही ठेवायचं. खूप पातळ केले तर ते पटकन नरम होतं आणि खूप जाड ठेवले तर शिजाय लवकर ते भाजले जात नाही. म्हणून मध्यम असा आकाराचे मी काप करून घेते. हे बघा, मध्यम आकाराचे मी गोल काप करून घेते. हे बघा छान असे. तर मी छान असे हे काप करून घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे काप करून घेतलेले आहेत. तर मी मसाले दाखवते तुम्हाला मिक्स करून. तर सर्वप्रथम मी घेते लाल मिरची पावडर, एक चमचा घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवर पावडर घेते कारण की वांग्याचे काप तळले की ते नरम पडतात, म्हणून थोडासा कडकपणा येण्यासाठी, कुरकुरीतपणा येण्यासाठी मी कॉर्नफ्लॉवर पावडर घेतलेली आहे. थोडीशी जिरा पावडर घेतलेली आहे, धना पावडर, हे लाल तिखट आहे घरी बनवलेलं, हे घेतलेलं आहे एक चमचा. हळद घेतलेली आहे चवीपुरती हळद आणि चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ घेतले. हे सगळे मसाले आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत, एकत्र करून घ्यायचे आहेत. हे सगळे मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा मी एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपल्याला वांग्याचे काप, हा मसाला आपल्याला वांग्याच्या कापला लावायचा आहे. तर हे बघा मी तुम्हाला दाखवते. छान असं दोन्ही साईडने लावून घ्यायचं आहे. वांगे तुम्ही कटिंग केल्यानंतर ना त्याला पुसूनच कट करायचं की जेणेकरून जास्त पाणी सुटणार नाही. पुसून कट केलं की सुकं राहतं, ओलं कट केलं की पाणी सुटतं. तर हे बघा दोन्ही साईडने मी मसाल्यामध्ये छान असं डुबून घेते, छान असं मसाल्यामध्ये दोन्ही साईडने लावून घेते.
पूर्ण दोन्ही साईडला पूर्ण लावायचं. दोन्ही साईडला छान असा मसाला लावून घेतलेला आहे. लावून चला तर हे वांग्याचे काप छान असे मसाले लावून घेतलेले आहेत. तर आता मी गॅसवर पॅन ठेवतेय, तुम्हाला दाखवते. चालू केलेला आहे, गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा हलकासा गरम झाला की आपण त्याच्यामध्ये झालेला आहे, मी त्याच्यामध्ये तेल टाकते. हे वांग्याचे काप आपल्याला तळून नाही घ्यायचे की आपल्याला तव्यामध्ये ते हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे फ्राय करून घ्यायचे, तळून डीप फ्राय करायचे नाही. त्यामध्ये नेऊ शकता. हे बघा, आपल्याला खूप फास्ट गॅसवरती फ्राय नाही करायचे, तर गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. खूप स्लो पण नाही आणि खूप फास्ट पण नाही, मध्यम आचेवरती मी गॅस ठेवलेला आहे. एका साईडने छान असे भाजून घेणार आहे. मग आपण त्यांना पलटी करूया. किती छान कलर आला, किती छान दिसत आहेत. हे बघा, एका साईडने पलटी केले. कॉर्नफ्लॉवर पावडर किंवा तुम्ही तांदळाचं पीठही लावू शकता. कॉर्नफ्लॉवर पावडर नसेल तर तांदळाचं पीठ लावा, जेणेकरून ते कडक राहतील, खुसखुशीत होतील. नाहीतर नुसतं मसाल्यामध्ये केलं तर ते नरम पडतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर पावडर किंवा रवा जरी लावला तरी चालेल. मी गॅस मध्यमच ठेवला आहे, खूप फास्ट केला नाही, कारण ते आतून छान असे शिजले पाहिजेत, म्हणून मी गॅस बारीकच ठेवला आहे. हे बघा, 5 ते 10 मिनिट लागतात वांग्याचे काप शिजायला. छान असं शिजवायचं असेल खरपूस तर 5 ते 10 मिनिटं लागतात, नाहीतर ते लगेच नरम पडतात. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही घरी ट्राय करून बघा. वांग्याचे काप पलटी करून घेऊया छान असे. हे बघा किती छान झालेले आहे, मस्त. मध्यम गॅसवरच वांगे फ्राय करून घ्यायचे आहे आणि डीप फ्राय करायचे नाही, थोड्याशा तेलामध्येच ते तळून घ्यायचे आहे. हे बघा किती छान झालेले आहेत, मस्त असे. अगदी लहान मुलं हे डाळ भाताबरोबर खाऊ शकतात, इतके छान आणि चविष्ट झालेले आहेत. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आपण थोडंसुद्धा तेल ठेवायचं नाही, पूर्ण तेल निथळून द्यायचं आहे, पूर्ण तेल काढून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण तेल काढून घेतलेलं आहे. हे बघा, पूर्ण तेल काढून घेतलेलं आहे, मी थोडं पण तेल ठेवलेलं नाही.
छान असे वांग्याचे काप तयार झालेले आहेत. हे डाळ भात बरोबर किंवा खिचडी भात बरोबर हे खूप अप्रतिम लागतात असे, खूप टेस्टी झालेले आहेत. तर तुम्ही घरी खरंच नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.